मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. रामायण, महाभारत आणि शिवभारत या तीन गोष्टीचं आकर्षण प्रत्येक भारतीय माणसाला मनापासून आहे. रामायण हा एका कुटुंबाचा इतिहास आहे. दशरथ राजा, त्याचे चार पुत्र आणि त्याचं कुटुंब याचा इतिहास म्हणजे रामायण आहे. महाभारत हा एका घराण्याचा इतिहास आहे आणि शिवभारत हा एका समाजाचा इतिहास आहे. एका समाजातल्या कर्तृत्ववान महापुरुषानं निर्माण केलेल्या एका स्वप्नासाठी लढणाऱ्या सर्वसामान्य माणसांच्या पराक्रमाचा इतिहास आहे. रामायणातला एक प्रसंग, महाभारतातला एक प्रसंग आणि छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनातल्या शिवभारतातला एक प्रसंग जो आहे तो आपल्यासमोर सांगून या तीनही कालखंडांची मला तुलना करायची आहे. रामाचं आणि रावणाचं युद्ध लंकेमध्ये झालं. हे पहिलं आंतरराष्ट्रीय युद्ध होतं ज्या युद्धामध्ये भारताच्या सुपुत्रानं भारताच्या सीमेच्या बाहेर जाऊन जो आहे तो या आंतरराष्ट्रीय युद्धामध्ये रावणाचा पराभव केला. राम आणि रावणाचं युद्ध किती दिवस चाललं? राम आणि रावणाचं युद्ध उत्तर आहे 85 दिवस चाललं. 85 दिवसाच्या युद्धामध्ये राम आणि रावण यांच्यामध्ये घनघोर लढाई झाली. या लढाईमध्ये दोन्ही बाजूंचं अतोनात नुकसान झालं. या लढाईमध्ये रावणाचे अनेक पुत्र मरण पावले. या लढाईमध्ये रामाचा भाऊ असलेल्या लक्ष्मणाला मूर्छा आली. पण ही घनघोर लढाई सातत्यानं चालू होती. या लढाईमध्ये पहिले 84 दिवस राम भूमीवर उभं राहून लढाई लढत होते आणि रावण हा रथारूढ होऊन रथामधून येऊन जो आहे तो लढाई लढत होता. आमचे सगळे देव राम आणि रावणाचं युद्ध बघण्यासाठी आकाशात गोळा होत होते. एखादा क्रिकेटचा सामना किंवा IPLचा सामना चालू आहे असं समजून आमचे देव जे आहेत ते आकाशात हा लढाईचा रोमहर्षक सामना जणू पाहायला येत होते. ही लढाई बघून संध्याकाळी लढाई संपायची. लढाई संपली की देव जे आहेत ते निघून जायचे. दुसऱ्या दिवशी पुन्हा लढाई बघायला यायचे. या लढाईमध्ये रामायण असं सांगतं की पहिले 84 दिवस देवांनी रामाला मदत केली नाही. देवांनी रामाला मदत न करण्याचं एकमेव कारण असं होतं की जर आपण रामाला मदत केली आणि या लढाईत रावण जिंकला तर रावण आपले हाल हाल करेल आणि आपल्याला मारेल. रावणाच्या भीतीनं आमच्या देवांनी रामाला या लढाईत मदत केली नाही असा हा या लढाईचा इतिहास आहे. 84 दिवस जे आहे ते राम जमिनीवर उभं राहून लढत होते. 84व्या दिवशी संध्याकाळी कधीतरी देवांच्या लक्षात आलं की ही लढाई अशा निर्णायक वळणावर येऊन पोचलेली आहे की इथून पुढं रामाचा पराभव करणं रावणाला शक्य होणार नाही. 84व्या दिवशी संध्याकाळी हे लक्षात आल्यानंतर 85व्या दिवशी देवांनी रावणाला समोरच जाऊन, रावणाच्या सामोरे जाऊन जे आहे ते श्रीरामांना रथ पुरवला. 85व्या दिवशी राम रथारूढ झाले आणि रथावर आरूढ होऊन लढणाऱ्या रावणाशी जे आहे ते राम युद्ध करू लागले. राम आणि रावण यांचं युद्ध हे विषम साधन सामग्रीचं युद्ध होतं हे यावरून स्पष्ट होतं. 85व्या दिवशी हे दोन्ही महायोद्धे जे आहेत ते समान साधन सामग्री घेऊन जे आहेत ते एकमेकांच्या विरुद्ध लढायला उभे राहिले आणि या लढाईच्या 85व्या दिवशी समान साधन सामग्री मिळाल्यानंतर रामाने रावणाचा पराभव केला. 85व्या दिवशी रामायणातलं हे महायुद्ध संपलं. 85 दिवसाचं हे महायुद्ध रामानं जिंकलं. रामानं युद्ध कसं जिंकलं, कोणत्या परिस्थितीत जिंकलं हे महत्त्वाचं नाहीये. या युद्धातल्या आमच्या देवांच्या वर्तनाची आणि छत्रपती शिवाजीराजांच्या सैनिकांच्या वर्तनाची तुलना करायची आहे. रामायण काळातले देव जे आहेत ते रावणाच्या भीतीनं रामाला मदत करायला तयार नव्हते. रावण आपल्याला त्रास देईल, आपले हालहाल करेल, आपल्याला तुरुंगात टाकेल, आपल्याला हाल अपेष्टा सहन कराव्या लागतील, म्हणून आमच्या देवांनी रामाला मदत केली नाही. हाच रामायणाच्या अंतिम युद्धाचा इतिहास जो आहे तो नोंदवला गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहकाऱ्यांची तुलना या पार्श्वभूमीवर रामायण काळातल्या देवांशी करायला काय हरकत आहे? घोडखिंड अडवून ठेवणारे बाजी प्रभू आणि त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू, बांदलांचे 300 मावळे हे घोडखिंडीमध्ये अत्यंत निर्भयपणानं उभे राहिले आणि त्यांनी आदिलशहाच्या, सिद्धी जोहरच्या, सिद्धी मसऊद खानाच्या सैन्याशी कडवा मुकाबला केला. ज्या लढाईला आपण उभे राहिलेलो आहोत त्या लढाईमध्ये आपल्याला मृत्यूशिवाय पर्याय नाही हे बाजी प्रभू आणि बांदलांच्या 300 मावळ्यांना माहिती होतं. समोर मृत्यू दिसत असताना सुद्धा आपली जागा न सोडणारे बाजी प्रभू आणि बांदलांचे 300 मावळे यांच्या कर्तृत्वाची नोंद इतिहासाने घेतलेली आहे. ज्या पालखीमध्ये शिवा काशीद बसले आणि जी पालखी पन्हाळ्यातून सिद्धी जोहारच्या छावणीकडे बाहेर पडली, त्या छावणीतून बाहेर पडणाऱ्या आणि पालखीत बसणाऱ्या शिवा काशीदांना माहिती नव्हतं का की आपला प्रवास मृत्यूच्या महाद्वाराच्या दिशेनं चालला आहे? नक्की माहिती होतं. मरणाशिवाय काहीच मिळणार नाही हे माहिती असताना आनंदानं पालखीत बसून छत्रपती शिवाजी महाराज या शब्दासाठी स्वतःच्या सर्वस्वाचं बलिदान करायला निघालेल्या या शिवा काशिदांची नोंद मराठ्यांच्या इतिहासात गौरवानं घेतली गेलेली आहे. स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून कोंढाण्यावर स्वारी करणाऱ्या तानाजी मालुसऱ्यांना हे माहिती नव्हतं का की या लढाईमध्ये कदाचित आपला मृत्यू होऊ शकेल, आपलं मरण अटळ आहे. अशाही परिस्थितीत मृत्यूला तानाजी मालुसरे हे त्वेषानं सामोरे गेलेले आहे. पुरंदरला तू आमच्याकडे ये, मी तुला मोठी जहागिरी देतो अशा प्रकारची लालूच दिलेर खानानं दाखवल्यानंतर मुरारबाजी नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा कडवा सैनिक जो आहे तो दिलेर खानाकडे पाहून थुंकलेला आहे. हे थुंकणं, ही ऑफर नाकारणं, हा प्रकार करणं म्हणजे आपण मृत्यूला जवळ बोलावतो आहोत हे मुरारबाजींना माहिती नव्हतं का? नक्की माहिती होतं. असे असंख्य प्रसंग शिवभारतामध्ये आहेत की माणसांना समोर मरण दिसतं आहे तरीही माणसं मृत्यूला कवटाळत आहेत, तरीही माणसं मरणापासून दूर जायला तयार नाहीत, माणसं आनंदानं मृत्यूला सामोरी जात आहेत. रामायण काळातल्या देवांची आणि महाराजांच्या या मावळ्यांची तुलना आवर्जून करावीशी वाटते. रामायण काळातले देव हे स्वतःच्या प्राणांच्या भीतीनं रामाला मदत करायला तयार नाहीत आणि शिवभारताच्या काळातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले त्यांचे सैनिक, त्यांचे मावळे, त्यांचे सहकारी समोर मृत्यू दिसत असताना मृत्यू कवटाळत आहेत, मृत्यूला मिठी मारतायत, मृत्यूचं चुंबन घ्यायला तयार होत आहेत, मरण स्वीकारतायत, परंतु एक पाऊलही मागं टाकायला तयार नाहीत. रामायण काळातल्या देवांची आणि महाराजांच्या मावळ्यांची तुलना करायची म्हटलं तर नाईलाजानं हे मान्य करावं लागेल, किंबहुना आनंदानं हे मान्य करावं लागेल की रामायण काळातल्या देवांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नांसाठी आपल्या प्राणांची कुरवंडी करणारे मावळे हे रामायण काळातल्या देवांपेक्षा अधिक मोठे होते. प्रश्न पुढचा असा पडतो की रामायण काळातल्या देवांपेक्षा महाराजांचे मावळे जर मोठे असतील तर या मावळ्यांचा देव असणारे छत्रपती शिवाजी महाराज हे किती मोठे होते आणि त्यांचा मोठेपणा आपण नेमका कसा आणि कोणत्या मापामध्ये मोजायचा हा इतिहासाच्या अभ्यासकांपुढे पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. रामायणातल्या या प्रसंगानंतर महाभारतातल्या एका प्रसंगाकडं मला आपलं लक्ष आवर्जून वेधलं पाहिजे. श्रीकृष्णानं मथुरेमध्ये कंसाचा वध केल्यानंतर आणि आपल्या वृद्ध आजोबाला या मथुरेच्या गादीवर बसवल्यानंतर कंसाचा सासरा असलेला जरासंध कमालीचा चिडला आणि जरासंधानं एकूण 17 लढाया 17 वेळा मथुरेवर हल्ला केला.
कृष्णानं आणि बलरामानं दोघांनी या 17 लढायामध्ये जरासंधाचा मुकाबला केला आणि जरासंधाचा दारुण पराभव केला. जरासंध पळून गेला, जरासंध पुन्हा तयारी केली, पुन्हा जरासंध मथुरेच्या दिशेनं चाल करून आला. या सततच्या लढायांना, या सततच्या संघर्षाला मथुरेतली जनता कंटाळली आणि मथुरेतल्या जनतेनं आपलं गाऱ्हाणं जे आहे ते सांगण्याकरता कृष्णाची भेट घेतली. आजच्या भाषेत मथुरेतल्या जनतेचं एक शिष्टमंडळ जे आहे ते कृष्णाला भेटायला आलं आणि या शिष्टमंडळानं कृष्णाला सांगितलं की आम्ही लढाईला कंटाळलेलो आहोत, युद्ध या विषयाचा आम्हाला तिटकारा आलेला आहे, तू इथं आहेस म्हणून तुझ्या प्रतिशोध घेण्यासाठी म्हणून इथं सातत्यानं जरासंध येतो आहे, आम्ही काय करावं हे सांग, लढण्याची आमची इच्छा राहिलेली नाही, आम्ही यापेक्षा अधिक लढू शकत नाही, तू सांगशील ते करायला आम्ही तयार आहोत, परंतु आता ही लढाई थांबव. तुझ्यामुळंच जर ही लढाई होत असेल आणि तुझा प्रतिशोध घेण्यासाठी जरासंध इथं येत असेल तर काय करायचं हे तू ठरव. अप्रत्यक्षरित्या जरासंधाची भीती बाळगणारी आणि जरासंधाच्या भीतीनं व्याकुळ झालेली, जरासंधाशी लढाई करून कंटाळलेली मथुरेची जनता कृष्णाला सांगत होती की तू मथुरा सोडून जाऊ शकतोस, मथुरा सोडून जा, पण हे लढाईचं संकट आमच्यावरचं कायमचं जाऊ देत. कृष्णानं द्वारकेची स्थापना केली, अख्ख्या राज्याचं स्थलांतर केलं आणि आपली सगळी प्रजा घेऊन कृष्णानं गुजरातमध्ये द्वारका या ठिकाणी आपली राजधानी हलवली. मथुरेचा संपूर्ण स्थलांतर करून जरासंधाच्या संकटापासून कृष्णानं आपल्या जनतेची सुटका केली. प्रश्न एवढाच आहे की कृष्णाला देव मानणारी, कृष्णावर अत्यंतिक प्रेम करणारी, कृष्णाची भक्त असलेली मथुरेची जनता ही 17 लढायांनंतर कंटाळली. जगाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं युद्ध जर कुठलं झालं असेल तर ते मराठ्यांमध्ये आणि मोगलांमध्ये झालं. जगाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं संघर्षशाली युद्ध म्हणून या युद्धाचा उल्लेख करावा लागेल. रामायणाचं युद्ध 85 दिवस झालं, महाभारताचं युद्ध 18व्या दिवशी संपलं. पहिलं महायुद्ध 1914 ते 18 या 4 वर्षाच्या कालखंडात चाललं आणि दुसरं महायुद्ध हे 1939 3 सप्टेंबर 39ला सुरू झालं आणि 1945ला संपलं. या पार्श्वभूमीवर 4 फेब्रुवारी 1670ला शिवाजी महाराजांनी सिंहगडचा किल्ला घेण्यासाठी नरवीर तानाजी मालुसरे यांना सिंहगडावर पाठवलं. तिथून सुरू झालेलं मराठ्यांचं आणि मोगलांचं युद्ध फेब्रुवारी 1707मध्ये मराठ्यांनी औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीत गाडल्यानंतर संपवलं. हे युद्ध साधारण 37 वर्ष किंबहुना त्यापेक्षाही अधिक काळ चाललं. जगाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं युद्ध मराठ्यांमध्ये आणि मोगलांमध्ये झालं. या युद्धाचं वर्णन करताना सर जदुनाथ सरकार असं म्हणतात की मराठे लढायांमागून लढाया लढत होते, पण मराठे विजयी होत नव्हते. औरंगजेब लढायांमागून लढाया जिंकत होता, पण तो मराठ्यांना पराभूत करू शकत नव्हता. युद्धामागून तो युद्ध जिंकत होता, पण मराठे माघार घ्यायला तयार नव्हते. 17व्या शतकाच्या राजकीय रंगभूमीवर घडलेलं हे महाभव्य नाटक आहे. 17 लढायांनंतर कंटाळून गेलेली मथुरेची प्रजा एका बाजूला आणि 37 वर्षाच्या प्रदीर्घ लढ्यानंतर कोणी सेनानायक नाही, कोणी मोठा महापुरुष नाही, कोणी मोठं नेतृत्व नाही. 1680ला शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. 1689ला छत्रपती संभाजी महाराज गेलेले आहेत. 3 मार्च 1700 या दिवशी सिंहगडावर राजाराम महाराजांचा मृत्यू झालेला आहे. राजाराम महाराजांच्या आयुष्यातला बराचसा काळ जिंजीच्या वेढ्यात गेलेला आहे आणि 1700 ते 1707 या कालखंडामध्ये रणरागिणी ताराबाईंनी मराठ्यांचं नेतृत्व केलेलं आहे. असे चार नेते असताना, बऱ्याचदा निर्णायकी लढाईची तयारी असताना महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांनी मोगलांविरुद्धचं हे युद्ध हे आपलं युद्ध आहे, आपला संघर्ष आहे असं समजून हातामध्ये घेतलं आणि ते सातत्यानं 37 वर्ष जे आहेत ते मोगलांशी लढलेले आहेत. एका बाजूला कृष्णाची प्रजा आहे, कृष्णाला देव मानणारी आणि 17 लढायांनंतर कृष्णाला आम्ही थकलो म्हणून सांगणारी, आणि दुसऱ्या बाजूला सांगायला शिवाजी महाराज नाहीत पुढचे 27 वर्ष, तरी सुद्धा शिवाजी महाराजांनी दिलेल्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नासाठी लढणाऱ्या 4 ते 5 पिढ्या ज्या आहेत ते 37 वर्षाचं युद्ध लढतायत, माघार घेत नाहीत. माघार घेणं हा शब्द त्यांनी त्यांच्या शब्दकोशातनं बाजूला टाकलेला आहे. एका बाजूला फितुरी होतीये, एका बाजूला स्वकीय फसवतायत, तरीही दुसऱ्या बाजूला सामान्य माणूस अखंडपणानं लढत राहिलेला आहे. या 37 वर्षाच्या महायुद्धामध्ये लढणाऱ्या सामान्य माणसाची भूमिका, महाराजांच्या रयतेची, प्रजेची भूमिका ही कधीतरी लक्षात घेतली पाहिजे. ही भूमिका लक्षात घेताना असं लक्षात येतं की शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न हे महाराजांचं एकट्याचं स्वप्न राहिलं नव्हतं. ते स्वप्न इथल्या समाजाचं झालं होतं, इथल्या रयतेचं झालं होतं, इथल्या सर्वसामान्य माणसांचं झालं होतं. त्या स्वप्नासाठी आणि शिवाजी या मंत्रासाठी 37 वर्ष मराठे लढलेले आहेत, अव्याहतपणानं लढलेले आहेत आणि मराठ्यांनी औरंगजेबाला महाराष्ट्राच्याच मातीत गाडून नवा इतिहास घडवला. शिवभारताचं हे युद्ध आणि शिवभारताचा हा इतिहास हा एका प्रचंड मोठ्या समाजाचा गौरवशाली इतिहास आहे. मराठी समाजाचा, मराठी माणसांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नासाठी केलेला भव्य संघर्ष हे शिवभारताचं स्वरूप आहे. रामायण, महाभारत आणि शिवभारत यांचा तौलनिक अभ्यास करत असताना या मनोरंजक गोष्टी लक्षात येतात. त्याचीही नोंद कधीतरी अभिमानानं मराठी माणसांनी घ्यावी असं वाटतं. जय भवानी, जय शिवाजी.